पिंपरी चिंचवड शहरातील इंद्रायणी नदी पात्रातील निळ्या पूररेषेत उभारण्यात आलेल्या छत्तीस अनधिकृत बंगल्यांवर आज पिंपरी चिंचवड महापालिका मोठी विश्लेषणाची कारवाई करत आहे. सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिका चिखली येथील इंद्रायणी नदी पात्रात उभारण्यात आलेल्या जवळपास छत्तीस बंगल्यांवर बुलडोझर चालवत आहे. चिखली येथील इंद्रायणी नदी पात्रात झरेफ वर्ल्ड बिल्डरकडून निळ्या पूररेषेत अनधिकृत ओपन प्लॉटिंग करण्यात आली होती. या ओपन प्लॉटिंगवर जवळपास छत्तीस जागा मालकांनी कोट्यावधी रुपये खर्च करून आलिशान बंगले बांधले होते. मात्र हे बंगले नदी पात्रातील निळ्या पूररेषेत अनधिकृतपणे उभारण्यात आल्यानं या प्रकरणात तक्रारदार आणि बंगले मालक हे राष्ट्रीय हरित लवाद आणि सर्वोच्च न्यायालयात गेले होते. या खटल्याच्या अंतिम सर्वोच्च न्यायालयानं एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व अनधिकृत बंगले पाडून नदी पात्रातील भराव आणि राडारोडा पूर्णपणे उचलण्याचे आदेश पिंपरी चिंचवड महापालिकेला दिले होते. त्यानुसार आज बंगल्यांवर बुलडोझर चालवण्याची मोठी कारवाई करण्यात येत आहे.
मागचा बॅकग्राऊंड देतो. अ, जुलै दोन हजार चोवीसमध्ये एन जी टीने याच्यामध्ये ऑर्डर काढला होता. ब्लू लाईनमध्ये जे छत्तीस आपले स्ट्रक्चर्स आहे त्यांना पाडण्याचा एन जी टीने सहा महिन्याची मला याच्यामध्ये मुदत दिली होती आणि जे आपले जमीनधारक आहे त्यांच्यावर पाच कोटीचा फाईन पण एन जी टीने केला होता. हे सगळे आपले इंद्रायणीचे ब्लू लाईनचे झोनमधले आहे. त्याच्यानंतर अ, जे अग्रीव्ड लोक आहे, ज्यांचे घर वगैरे आहे, ते एन जी टीचे ऑर्डरचे विरुद्ध सुप्रीम कोर्टला गेले. त्यावेळी सुप्रीम कोर्टने त्यांची पिटिशनला डिस्पोज ऑफ केलं होतं. त्याच्यानंतर एन जी टीमध्ये पुन्हा ते लोक एन जी टीच्या ऑर्डरला रिव्ह्यू करण्यासाठी गेले. एन जी टीने त्या रिव्ह्यूची ॲप्लिकेशनला रिजेक्ट केलं. त्या एन जी टीचे रिव्ह्यूची ॲप्लिकेशनचे विरुद्ध पुन्हा अ, जे आपले घरमालक आहे ते सुप्रीम कोर्टला गेले. सुप्रीम कोर्टने याच्यामध्ये अ, सहा महिन्याची मुदत संपण्याआधीच याच्यामध्ये स्टे दिला होता, म्हणून महानगरपालिकेच्या मार्फत ती सहा महिन्याची कारवाई करण्यात आलेली नाही. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टची तीन ते चार हिअरिंग याच्यामध्ये चालली, फरवरीमध्ये, मार्चमध्ये. आता रिसेंटली मागच्या आठवड्यामध्ये चार मेला सुप्रीम कोर्टचा ऑर्डर याच्यामध्ये आला, ज्याच्यामध्ये एन जी टीच्या ऑर्डरचे विरुद्धची जे काही रिव्ह्यूची विरुद्धची ॲप्लिकेशन होती अ, घर मालकांची, तो सुप्रीम कोर्टनी रिजेक्ट केली आणि एन जी टीचा ऑर्डर इम्प्लिमेंट करण्याचा ऑर्डर महानगरपालिकेला दिला. याच्यामध्ये एक थोडासा कन्फ्युजन क्रिएट केला जातोय की सुप्रीम कोर्टनी सहा महिन्याची मुदत दिली. सुप्रीम कोर्टनी काही सहा महिन्याची मुदत किंवा अशी काही मुदत दिलेली नाही. त्याच्यामध्ये एन जी टीच्या ऑर्डरला सुप्रीम कोर्टने मात्र त्यांच्या ऑर्डरमध्ये रिप्रोड्यूस केलं आहे. पण पुढे पावसाचा वेळ असल्यामुळे अ, पावसाच्या मध्ये डेमॉलिशन आम्हाला करता येत नाही, म्हणून आज रोजी आम्ही ते डेमॉलिशन अंडरटेक केला. अ, अ, मागे आपण तीन चार दिवसापासून लोकांना वॉर्निंग दिली होती, तर बऱ्यापैकी सर्व लोकांनी त्यांचा जे मुव्हेबल सामान होता ते सर्व ऑलरेडी आधीच शिफ्ट केला होता, आमची टीम येण्याआधीच. आणि त्यांनी त्या मानाने सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरचा त्यांनी सुद्धा सन्मान करून आम्हाला सुद्धा त्या प्रकारे त्याच्यामध्ये सहकार्य केलं. शहरचे सर्व शहरवासियांना माझी या निमित्ताने विनंती राहील, त्यांना सूचना राहील की प्लीज ब्लू लाईनमध्ये कोणता पण बांधकाम तुम्ही करू नका. घर घेण्याआधी व्यवस्थित त्याची माहिती घ्या, कोणते झोनमध्ये आहे तो, ब्लू लाईनमध्ये तर नाही आहे तो, रेड झोनमध्ये तर नाही आहे, जेणेकरून उद्या आम्हाला एखादा असा अनायास कारवाई करावी लागतोय जे आम्हाला पण बरं वाटत नाही खरं अर्थाने, पण ते कोर्टाच्या ऑर्डरमुळे, आपले रेग्युलेशन आणि ॲक्ट्समुळे आम्हाला ती कारवाई करावी लागतोय. त्याच्यामध्ये लोकांनी सजग राहणं गरजेचं आहे. एक सजग कस्टमर म्हणून, सजग नागरिक म्हणून त्यांची सुद्धा जबाबदारी आहे घर विकत घेण्याआधी की ते कोणते झोनमध्ये घेत आहे, कुठे घेत आहे, त्याची बिल्डिंग परमिशन आहे काय नाही. कोणते पण माणसांनी घरं घेण्याआधी बिल्डिंग परमिशन किंवा अप्रूव्ड लेआउटच्या शिवाय कृपया घर घेऊ नये.
अ, सर, याच्यामध्ये जो पाच कोटी दंड आकारण्यात आला होता तो दंड आ- आपण वसूल केला आहे का? आणि आज जो हा अ, तोडकामाचा जो खर्च आहे हा कोणाकडून वसूल करणार आहे की पालिका अभियंता?
नेहमीचा आपण बांधकामाचा जे डेमोलिशनचा खर्च जमीन मालकांच्याकडूनच वसूल करतो, ती स्टँडिंग पॉलिसी आहे. त्याचप्रमाणे आम्ही याच्यामध्ये सुद्धा पुढे जाणार आहोत. सुप्रीम कोर्टचा जे स्टे होता ते चार महिला सुप्रीम कोर्टने आत्ताच वेकेट केलं आहे. आमचा आधीची कारवाई डेमॉलिशनची आहे, याच्या पुढे आम्ही जमीन मालकांच्याकडून दंड पण वसूल करण्याचा सुप्रीम कोर्टने त्याला सुद्धा अपहेल्ड केलेला आहे. त्याला सुद्धा आम्ही एन जी टी आणि सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरप्रमाणे.